तब्बल 12 वर्षांनंतर पहिल्यांदाच बीडमध्ये भाजपला जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवण्यात यश आलंय. जिल्हा परिषद निवडणुकीत 26 सदस्य निवडून आणत राष्ट्रवादीचा जिल्हा परिषद अध्यक्ष करण्याचा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे मनसुबे बहीण पंकजा मुंडे यांनी अखेर उधळून लावले. राष्ट्रवादीचे माजी मंत्री सुरेश धस यांच्याशी हातमिळवणी करत पंकजा मुंडे यांनी धनंजय यांना धोबी पछाड दिली आहे. अध्यक्षपदी भाजपच्या सविता गोल्हार यांची तर उपाध्यक्षपदी विनायक मेटेंच्या भारतीय संग्राम पक्षाच्या जयश्री म्हस्के यांची निवड झाली आहे. 60 सदस्य असलेल्या बीड जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे 26 सदस्य निवडून आले होते. काँग्रेस काकूनाना आघाडीच्या प्रत्येकी 3 सदस्यांच्या जीवावर राष्ट्रवादीचा अध्यक्ष होणार हे निश्चित होतं. मात्र राष्ट्रवादीचे माजी मंत्री सुरेश धस यांनी ऐनवेळी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि धनंजय मुंडे यांना धक्का दिला. धस यांनी आपले 7 सदस्य भाजपकडे पाठवून दिल्यानं भाजपच्या सविता गोल्हार या अध्यक्ष झाल्या, तर शिवसंग्रामच्या जयश्री म्हस्के या उपाध्यक्ष झाल्यात. अध्यक्षपदाच्या आणि उपाध्यक्षपदाच्या उमेदवारांना प्रत्येकी 34 विरुद्ध 25 मते मिळाली. जिल्हा परिषद निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना मोठा धक्का दिलाय. राष्ट्रवादीतच त्यांनी फोडाफोडी करत धनंजय यांना चारी मुंड्या चीत केलाय. प्रत्यक्ष निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या वाट्याला परळी तालुक्यात एकही सदस्य आला नव्हता, त्यामुळे त्यांच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र अध्यक्षपदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी बदला घेतलाय. यावेळी पंकजा मुंडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सर्वप्रथम मी आभार मानेन माझ्या सर्व आमदारांचे, माझ्याबरोबर काम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रपक्षांचे, शिवसंग्राम, शिवसेनेचे नेते यांनी सगळ्यांनी माझ्याबरोबर काम केलं, त्यांच्या मनापासून मी आभार मानेन. आणि जादूची कांडी माझी नाही आहे, हेच जादूची कांडी आहेत ज्यांनी हे घडवलं. आणि मुंडे साहेबांनी जेव्हा त्यांच्याकडे युतीची सत्ता होती तेव्हा 17चे 34 केले होते आणि आज आम्ही 19चे 34 केले आहेत. ही किमया जेवढी माझी आहे तेवढी किमया विरोधकांची सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आज बीड जिल्ह्यामध्ये एका विचारांनी काम करणाऱ्या लोकांची संख्या ही एका पारड्या एकीकडे जड झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं या यशामध्ये मी खूप खूप समाधान व्यक्त करत आहे.
खऱ्या अर्थानं बीडमध्ये जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीची सत्ता निश्चित होती. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि माजी मंत्री प्रकाश सोळंके या दोघांनी संपूर्ण सत्ता राष्ट्रवादीच्या वाट्याला आणली होती. मात्र हेच गणित या दोन्ही नेत्यांच्या अंगलट आलं. भविष्यातील धनंजय मुंडेंची गरुड भरारी पक्षातीलच काही वरिष्ठ नेत्यांना नको असल्याचं चित्र या निवडणूक प्रक्रियेदरम्यान पाहायला मिळालंय. जिल्ह्यातील काही नेते शरद पवार आणि अजित पवार यांच्यापेक्षा मोठे झाले, त्यामुळे आपण अजित पवार यांना सांगून भाजपला साथ दिली असल्याचं सुरेश धस सांगतायत. यावेळी सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हे पहा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आहे.
आदरणीय पवारसाहेब, अजितदादा हे माझे दैवत आहे, परंतु आमच्या जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही मंडळी हे अजितदादांपेक्षा सुद्धा मोठे झालेले आहे. त्याच्यामुळं काही लोकांना त्यांची जागा दाखविण्याची आवश्यकता होती, म्हणून आम्ही कसल्याही प्रकारची अट न घालता बिनशर्त पाठिंबा जो आहे तो पंकजाताई यांच्या कॅन्डिडेटला दिलेला आहे.
हे काही लोक म्हणजे कोण आणि त्यांनी काय ते कशा पद्धतीनं अजितदादांपेक्षा मोठे झाले?
ते आपल्यालाही माहिती आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना.
राष्ट्रवादीकडून मंगला सोळंके या अध्यक्षपदाच्या दावेदार होत्या. मात्र जिल्ह्यातील जयदत्त क्षीरसागर, सुरेश धस, अक्षय मुंदडा या मातब्बर नेत्यांनीच भाजपला हातमिळवणी केल्यानं जिल्हा परिषदेवर भाजप आणि शिवसेना यांची सत्ता आली आहे. ज्यांच्यावर जबाबदारी होती त्यांनीच दगा दिल्याचा आरोप करत या सर्व बंडखोर नेत्यांसह व्हीप झुगारणाऱ्या सर्व सदस्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी राष्ट्रवादी नेत्यांकडून पक्षश्रेष्ठींकडे करण्यात येणार आहे. या संदर्भात प्रकाश सोळंके यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
माहिती आहे की आज अध्यक्ष उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये एक जण गैरहजर राहिला, 34 मतं भाजपच्या उमेदवाराला पडली आणि 25 मतं राष्ट्रवादीच्या उमेदवाराला. तर ह्या पराभव आमचा काही भाजपने केलेला नाही, राष्ट्रवादीच्याच लोकांनी गद्दारी करून या ठिकाणी हा पराभव झालेला आहे. आणि ह्या कारस्थानामध्ये आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माजी पालकमंत्री जयदत्तजी क्षीरसागर, माजी राज्यमंत्री सुरेश अण्णा धस, जिल्हाध्यक्ष भारतभूषणजी क्षीरसागर आणि अक्षय भैया मुंदडा या चौघांचा या कारस्थानामध्ये पुढाकार होता, हात होता आणि त्यामुळं जनतेने कौल दिला असताना सुद्धा आणि सत्ताचं समीकरण जुळलेलं असताना सुद्धा या लोकांनी जाणीवपूर्वक आपल्या ताब्यातील जिल्हा परिषद सदस्यांना भारतीय जनता पक्षाला मतदान करायला भाग पडलं आणि त्यामुळं हा पराभव झालेला आहे.
पक्षातील स्थानिक नेत्यांची अंतर्गत गटबाजी सत्ता स्थापनेला किती अवघड जाते हे पुन्हा एकदा बीडमध्ये पाहायला मिळालंय. प्रत्येक निवडणुकीत मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना बीडमध्ये रंगतदार होत असतानाच राष्ट्रवादीच्याच नेत्यांनी राजकीय शत्रू असलेल्या पंकजा मुंडे यांना मित्र केल्यानं धनंजय मुंडेंचं इथं पानिपत झालं हे मात्र नक्की. या सर्व बाबींवर पक्षाध्यक्ष शरद पवार काय कारवाई करतील आता हेच पाहावं लागेल.
आणि सगळे मित्र पक्ष यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद ताब्यात आलेली आहे. तर ताईंच्या मार्गदर्शनाखाली सर्व विकासाची कामे करतो आणि करणार आहोत. नाही, सर्व तळातील जे गोरगरीब आणि शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य देणार आहोत.
प्रतिनिधी Lala Nikalje, NTV news, Beed.